कणखर महाराष्ट्र, राकट महाराष्ट्र, या रांगड्या महाराष्ट्रात सह्याद्रीच्या कुशीत अनेक गड किल्ले आहेत, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे तडाखेदार न्यायनिर्णय, शत्रूशी काटशह करण्याचं राजकारण, रणभूमीवरचा पराक्रम या सगळ्यांची आठवण करून देतात. एक दिवस निसर्गाच्या सानिध्यात जायचा विचार केला आणि ठरवलं की सह्याद्रीतले आडवाटेवरचे असे अनेक किल्ले आहेत, तर मग दुर्गभ्रमंती करताना याच आडवाटेवरच्या किल्ल्याला भेट देऊयात. आणि सुरू झाला त्या दिशेनं प्रवास. सुरुवातीला pune जिल्ह्यातल्या lonavala डोंगर रांगेतला तीन हजार पाचशे ऐंशी फूट उंचावरला तिकोणा खुणावत होता. इथं पोहोचण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग चार वरून डाव्या बाजूनं कामशेत पवनानगर फाट्याला लागावं. याच फाट्यावरून आपण पवना धरणानजीक पोहोचतो. इथून तिकोना पेठ गाव साधारण चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे आणि या गावातूनच गडावर जायला पायवाट आहे.
तिकोनाला हाच हीच वाट जाते का?
हाच रोड.
हाच रस्ता जातो. अच्छा, तुम्ही पण तिकोनाला चाललाय?
आम्हीही तिकडे चाललेलो आहे.
मग कुठनं आलात?
शिवराष्ट्र हायकर्स कोल्हापूरकडून आलो.
वा, चला म्हणजे
आपण तुम्ही तिकडे चाललात का? चला आमच्यासोबत.
हो, मी पण तिकोना. चला, मला पण एक ग्रुप हवाच होता नाहीतरी सोबत.
मला शिवराष्ट्र हायकर्सची एक टीम भेटली आणि त्यांच्यासोबतच हा तिकोना सर करायचं ठरवलं. खरं तर दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून केलेली सह्याद्रीची भटकंती म्हणजे मानसिक शांतीची निश्चिती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे एक दिवस निसर्गाच्या सानिध्यात जायचा विचार करत असाल तर तिकोना किल्ला हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. गडावर चढताना तशी वाट निसरडी, पण एका दमात चढून जायचं असं ठरवलं होतं. एका बाजूनं पवना धरण तर दुसऱ्या बाजूनं कणखर मावळ प्रांत किल्ल्याला वेढून टाकतात.
किल्ल्यावरील मळलेली पाऊलवाट, इतिहासाची साक्ष देणारे अवशेष, बालेकिल्ल्याची खडी चढाई हे सगळं अनुभवून जेव्हा आपण बालेकिल्ल्याच्या माथ्यावर पोहोचतो तेव्हा तिथून दिसणारं निसर्ग सौंदर्य हे खरोखरच अवर्णनीय आहे. तिथून सह्याद्री अनुभवावा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी.
सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घुमणारा आवाज मनात एक ऊर्जा निर्माण करतो.
जय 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 शिवाजी.
पुन्हा गड चढायला सुरुवात केली. तिकोनाची एक डोंगरधार उजवीकडे उतरत आलेली आपल्याला दिसते. या धारेवरूनच चढाईला सुरुवात केली आणि साधारणतः पाच मिनिटांच्या चढाईनंतर आपल्याला एक मेट लागतं. मेट म्हणजे गडावर प्रवेशद्वारापूर्वी होणारी पहिली तपासणीची जागा किंवा गडावर झालेला हल्ला परतवून लावण्याचं पहिलं ठिकाण.
lonavala च्या डोंगर रांगातला तीन हजार पाचशे ऐंशी फूट उंचावरचा गिरिदुर्ग प्रकारातला हा तिकोना किल्ला. निजामशाही सरदार मलिक अहमदने पंधराशे पंच्याऐंशीच्या काळात हा किल्ला काबीज करून घेतला होता, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्न ला हा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला.
यानंतर गडाचा दुसरा दरवाजा लागतो. तो वेताळ दरवाजा म्हणून ओळखला जातो. दरवाजाच्या दोन्ही बाजूला ओसऱ्यांचे म्हणजेच पहारेकऱ्यांच्या खोल्यांचे अवशेष दिसतात. तिथून पुढे चालत गेल्यावर डाव्या बाजूला मारुतीची मोठी मूर्ती कोरलेली आहे. बघता क्षणीच मूर्ती आपल्याला स्तब्ध करून टाकते. थोडं पुढे चालत आल्यावर डाव्या बाजूलाच एक दक्षिणाभिमुख लेणं लागतं. हे लेणं सातवाहनोत्तरकालीन असावं आणि या लेण्यातच श्री तळजाई देवीचं मंदिर देखील आहे. लेण्यात पश्चिमेच्या बाजूला एक कातळ कोरीव पाण्याचं टाकं आहे. समोरच्या बाजूला एक तळं सुद्धा आहे आणि तिथूनच काही अंतरावर लागणारा चुन्याचा घाणा देखील लक्ष वेधून घेतो. खरं तर इथूनच या वितंड गडाची खरी चढाई सुरू होते. इथं मात्र आपला खरा कस लागतो. पायऱ्यांची उंची जास्त असल्यानं चांगलीच दमछाक होते. उभ्या आणि मोठ्या पायऱ्या अशा साधारण चाळीस पायऱ्या चढून आपण गडाच्या माथ्यावर येतो. या चढाई दरम्यान गडाचा मुख्य दरवाजा लागतो. इथं उत्तम अवस्थेतील देवड्या आहेत.
मुख्य बुरुजाकडून वर जाताना छोटी पायवाट आहे. एका बाजूला दरी आहे, तिथं शिवप्रेमींनी डागडुजीचं काम केलेलं दिसतं. गडमाथ्यावर जरंडेश्वराचं छोटेखानी मंदिर आहे. इथल्या शिवलिंगाचं वैशिष्ट्य म्हणजे ते पूर्ण शाळीग्रामचं आहे. हे मंदिर खोदीव पाण्याच्या टाकीवर उभं आहे. मंदिरासमोर उघड्यावरच नंदी आहे. मंदिराच्या आजूबाजूला पाण्याचा हौद, दोन तळी, धान्य कोठारं यासारखे बरेच उद्ध्वस्त अवशेष आढळतात. एक गोष्ट भावली ती म्हणजे या गडाचे किल्लेदार. ऊन, पाऊस, वारा सगळं झेलत किल्लेदार सुजित मोहोळ यांचं शिवकार्य अजूनही सुरू आहे.
तिकोना किल्ल्याच्या अगदी आम्ही आता तिकोना किल्ल्यावर आलोय आणि या किल्ल्यावर आल्यानंतर या ठिकाणी आम्हाला एक किल्लेदार भेटले. तुम्हाला खरं तर आश्चर्य वाटेल की किल्लेदार आणि आत्ताच्या काळात, पण ही खरं आहे. सुजित मोहोळ असं या किल्लेदारांचं नाव आहे. आता ते माझ्या सोबत आहेत. सुजितजी, खरंच तुमचं खूप कौतुक आहे. खरं तर ऊन, पाऊस आणि वारा हे सगळं झेलत तुम्ही वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस तुम्ही ही आपण शिवसेवा म्हणूया किंवा ही शिवकार्य तुम्ही करता आहात, तर ही प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला?
अं, कसं मॅडम की आपल्या गावाच्या शेजारी हा एवढा मोठा ऐतिहासिक किल्ला असून शनी आपण त्याची अ, दुरुस्ती किंवा देखभाल करत नाही, ही थोडीशी खंत होती. तर आपण शिवाजी महाराजांनी एवढा मोठा इतिहास घडवला, गडकिल्ले बांधले, असं तर आपण इतिहास घडवू शकत नाही किंवा गडकिल्ले बांधू शकत नाही, पण आहे हा जपण्याचा प्रयत्न तर आपण नक्कीच करतो. ह्या दृष्टिकोनातून मी जवळजवळ दहा वर्ष झाले की ह्या किल्ल्यावरती किल्लेदार म्हणून शनी काम बघतो. गडावरती आल्यानंतर जे येणारे पर्यटक आहेत यांना गडाची माहिती सांगणं, आजूबाजूच्या परिसराची माहिती सांगणं, का तर ज्यांनी रक्ताचं पाणी करून शनी एवढा मोठा इतिहास घडवला त्या ठिकाणी जाऊन शनी आपण जर कुठलाही गैरप्रकार करणं हे योग्य का अयोग्य हे थोडंसं लोकांना पटवून देणं.
पण खरं कसं आहे की म्हणजे खरं तर तो काळ हा खूप वेगळा होता, त्या काळाशी तुलना ह्या काळाशी होऊच शकत नाही.
बरोबर.
पण तुम्ही आता हा जो पोशाख आहे हा पोशाख तुम्ही घालून ऊन, पाऊस, वारा याची तमा न बाळगता तुम्ही इथे येता आणि संभाजीराजे छत्रपतींनी सुद्धा तुमचा सन्मान केलेला आहे, तर त्याच्याबद्दल सुद्धा थोडंसं आम्हाला ऐकायला आवडेल.
अं, तर खरं तर एवढा मोठा सन्मान मिळेल अशी मला अपेक्षासुद्धा नव्हती किंवा मी अपेक्षा बाळगली पण नाही. पण मी जे शिवकार्य करत होतो आणि करत आहे ह्याच्यामध्ये एवढं जे काही मला अं, म्हणजे अं, स्वतःलाच अभिमान वाटतो की मी अं, एवढं शिव महाराजांचा मावळा असून शनी एवढं गडावरती काम करतो, एवढी मला अपेक्षा फक्त होती की मी ग- कार्य शिवकार्य सतत करत राहावं.
खरं तर सुजित मोहोळजी, ही खूपच कौतुकाची गोष्ट आहे. हे शिवकार्य तुमच्या हातून असंच घडत राहो आणि news eighteen lokmat कडून सुद्धा तुम्हाला मानाचा मुजरा.
बालेकिल्ल्याच्या माथ्यावरून बरेच डोंगर नजरेस पडतात. आपल्याला सर्वात जास्त आकर्षित करतो तो तुंगचा सुळका. पवना धरणाच्या निळ्याशार पाण्यानं वेढला गेलेला तुंग पाहून चढाईचा सगळा क्षीण निघून जातो आणि हातात भगवा घेऊन तिकोन्याच्या माथ्यावर गेल्यावर अंगात वीज संचारल्यासारखं होतं. आटोपशीर आणि त्रिकोणी आकाराचा किल्ला म्हणून याचं नाव तिकोना. त्यावेळचा वाचलेला ऐकलेला इतिहास पुन्हा एकदा नजरेसमोर उभा राहिला.
त्रिकोणासारखा आकार म्हणून हा तिकोना, आणि या तिकोनाच्या त्रिकोणावरती आता आम्ही सगळेजण येऊन पोहोचलोय. आम्ही हा तिकोना सर केलेला आहे. खूप भारी फिलिंग आहे. खरं तर समुद्र सपाटीपासून तीन हजार पाचशे ऐंशी फुटावरती आता आम्ही आहोत. प्रचंड ऊन आहे, पण या उन्हाची तीव्रता आम्हाला इथे कोणालाच जाणवत नाहीये, कारण की घोंगावणारा वारा आहे. खूप भारी अनुभव आहे, एकदम थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे हा सगळ्यांसाठीच. शिवराष्ट्र हायकरची ही टीम आणि मी, आम्ही हा ट्रेक आम्ही कंप्लीट केलाय.
तिकोन्यावर असताना सूर्य माथ्यावर आला होता आणि भगवा त्याच्या तेजापुढं दिमाखात फडकत होता. इथूनच शिवरायांना अभिवादन करून गड उतरायला सुरुवात केली.
तिकोना सर केला आणि आता तिकोना उतरतोय सुद्धा. खरं तर वाट थोडी निसरडी आहे, पण हाही अनुभव आपण एकदा तरी घेतला पाहिजे. खरं तर एक्सपिरियन्स वॉज टू गुड आणि खूप भारी भारी फिलिंग होतं. पण आता इथनं जाणार आहोत तुंग किल्ल्यावरती, तेव्हा तोपर्यंत तुम्ही एक छोटासा ब्रेक घ्या, कुठेही जाऊ नका, पहा news eighteen Lokmat.
तिकोनागड उतरल्यावर आता तुंगच्या दिशेने निघालो. खरं तर एकाच दिवसात दोन किल्ल्यांचा ट्रेक त्यामुळे दमछाक होणार होती. पण छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे हे गडकोट कसे सर करत असतील हा विचार मनात आला आणि तुंगवर जायचंच हा विचारही पक्का केला. तिकोना पेठेतून घुसळखांब फाट्याकडून तुंगवाडीकडे निघालो. तुंगवाडीतून गडाकडे वाट जाते. या किल्ल्याला तशी वैभवशाली इतिहासाची परंपरा लाभलेली नाहीये. मात्र सोळाशे सत्तावन्न मध्ये मावळ प्रांतातील इतर किल्ल्यांसोबतच हा किल्ला देखील स्वराज्यात सामील झाला.
खरं तर तिकोना किल्ला सर केला, तो उतरला आणि आता आम्ही निघालोय तुंगकडे. आमची स्वारी निघाली तुंगकडे. तुंग हा एक गिरिदुर्ग प्रकारातला किल्ला आहे आणि तीन हजार पाचशे ऐंशी फूट हा देखील उंच आहे. समुद्र सपाटीपासून याची उंची तीन हजार पाचशे ऐंशी फूट आहे. आणि खरं तर एका दिवसात दोन किल्ले सर करणं हे तसं कठीण आहे, पण तुंग या किल्ल्याचंच नाव असं आहे कठीणगड, त्यामुळे हा कठीणगड आम्ही आज सर करणार आहोत. चला तुम्ही पण.
प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी
गड चढायला सुरुवात केली आणि घोषणा ऐकू आली.
राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिव छत्रपती की जय. भवानी, हर हर.
पुन्हा अंगात ऊर्जा आली आणि पावलं झपाझप गडाकडे वळली. थोड्या पायऱ्या चढून गेल्यावर खडतर वाट लागली. ही वाट चढताना मनात तुंगचा इतिहास घोळत होताच. याच तुंगला कठीण गड असंही म्हणतात. या गडाची उंची अंदाजे तीन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे ऐंशी फूट. गडाला फारसा इतिहास नाहीये. याचं नाव जरी कठीण गड असलं तरी कसलेल्या ट्रेकरला चढायला अतिशय सोपा. हा गड मुळात एका छोट्या डोंगरावरील पठारावर विसावलाय. लांबून बघताना अतिशय उंच आणि चढायला कठीण भासतो. सुरुवातीला जेमतेम आठ ते दहा पायऱ्या लागतात. पुढे मात्र अधूनमधून दोन्ही हात वापरून चढावी लागणारी पण सोपीशी वाट लागते. वर लवकर पोहोचून सूर्यास्त बघण्याचा मनसुबा होता आणि आमची पावलं झपाझप वळली. या वाटेत मात्र कवचधारी वाट असल्यानं थोडी खबरदारी घ्यावी लागली. मध्येच एखादा सरपटणारा प्राणी येईल अशी भीतीही होतीच. डावीकडे जाणाऱ्या वाटेनं जाताना एक छोटी गोलाकार गुहा लागते. इथूनच पाच मिनिटात मुख्य दरवाजापाशी येता येतं.
पवन मावळ प्रांतातला हा जो एक गिरिदुर्ग आहे हा घाटरक्षक दुर्ग म्हणून ओळखला जातो. खरं तर बोरघाट मार्गे जी वाहतूक चालायची तेव्हा त्या वाहतुकीवरती संपूर्ण नजर ठेवण्यासाठी या घाटरक्षक दुर्गाचा म्हणजे ह्याचा वॉच टॉवर म्हणून वापर केला जायचा. आणखीन या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे सोळाशे सत्तावन्न मध्ये या भागातले इतर किल्ले जसे स्वराज्यात सामील झाले तसा हा तुंग किल्ला सुद्धा स्वराज्यात सामील झाला. आणि मग पुढे सोळाशे पासष्ट मध्ये ज्या वेळेला जयसिंग आणि दिलेर खानानं ज्या वेळेला या प्रांतावर स्वारी केली त्यावेळेला तुंग आणि तिकोना या भागातली अनेक गावं त्यांनी खरं तर जाळून टाकली होती. मात्र हा किल्ला अभेद्य राहिला.
दोन बुरुजांमधून असणाऱ्या छोट्या वाटेनं आत दुसरा दरवाजा लागतो. पुरातत्व खात्यानं इथं थोडं डागडुजीचं काम देखील केलंय.
तुंग किल्ल्याचा हा बालेकिल्ला पुरातत्व खात्यानं आता इथे थोडी डागडुजी करायला सुरू केली आहे. हा दरवाजा सुद्धा लावण्यात आलेला आहे आणि याच बालेकिल्ल्यातून मग पुढे ज्या ठिकाणाहून या सगळ्या प्रांतावरती नजर ठेवली जायची तिथे जाता येतं.
काही वेळात सूर्यास्त होणार असं दिसत होतं. सगळीकडे धूसर तांबडा रंग पसरला होता. इथंच उजव्या बाजूला छोटं गणेश मंदिर आहे. त्याच्याच मागे पाण्याचे खंदक खणलेले दिसतात. इथलं पाणी मात्र पिण्यायोग्य नाहीये, पण त्या पाण्यात तुंगच्या सुळक्याचं प्रतिबिंब अप्रतिम दिसत होतं.
गणपती मंदिरासमोर सदरेचा पडझड झालेला भाग दिसतो. इथे थोडी विश्रांती घेऊन तुंगच्या बाले किल्ल्यावर जायला निघालो. पायवाट तशी छोटी आणि निसरडी, पण मजल दरमजल करत आम्ही एकदाचा तुंगचा माथा गाठला आणि नेहमीप्रमाणेच शिवरायांचा जय जयकार करत बाले किल्ल्यावर प्रवेश केला. इथं दरवाजा नाहीये, फक्त तुंगादेवीचं अगदी छोटं मंदिर आहे. इथेच एका बाजूला जमिनीत खोदलेली गुहा देखील आहे. तुंगवरून भला मोठा पवना जलाशय एक छोटा तलाव असल्यासारखा भासत होता. एकीकडं निशाण वाऱ्याच्या सोबत रुबाबात फडकत होतं.
इतकी मजल दरमजल करत आम्ही इथे वर आल्यानंतर मी अजूनही स्वतःला समजावू शकत नाहीये की इतक्या उंचीवरती येऊन हा माझा ट्रेक पूर्ण झालाय. खरं तर पूर्ण झालाय असं नाही म्हणता येणार, कारण समिटवरती तर आली आहे, पण जितक्या उंचावरती आली आहे तितकीच तितकेच आम्हाला आता खाली देखील जायचंय. एकीकडे सूर्य अस्ताला चाललाय, खूप मस्त वातावरण आहे, घोंगावणारा वारा आहे, खूप छान वाटतंय. त्या काळात शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी कसा या किल्ल्याचा वापर केला असेल आणि या किल्ल्याचा वापर वॉच टॉवर म्हणून सुद्धा जेव्हा झाला त्यावेळेला सुद्धा कसा झाला असेल याचा विचार केला ना तरी सुद्धा एक थरार आणि एक अंगावरती काटा येतो. खरंच खूप एक्सपिरियन्स जो हा आहे हा प्रत्येकानं एकदा तरी आयुष्यात घ्यायला पाहिजे असाच एक एक्सपिरियन्स आहे. आणि जर तुम्ही या इतक्या उंचीवरून जेव्हा तुम्ही खाली पाहता तर खाली पाहिल्यानंतर सुद्धा हे एकी एका बाजूला हे बॅकवॉटर आहे तर दुसऱ्या बाजूला हा सह्याद्री तुम्हाला दिसतो, विसापूरचा किल्ला, तुंगचा किल्ला, असं सगळे स-, म्हणजे सगळीच टेहळणी या वॉच टॉवरवरून केली जायची. खूप अमेझिंग एक्सपिरियन्स आहे, एकदा तरी आयुष्यात माणसाने हा एक्सपिरियन्स घेतलाच पाहिजे.
थोड्याच वेळात सूर्यदेवांनी रामराम केला. सूर्याचं पवना जलाशयात अतिशय सुंदर असं प्रतिबिंब पाहायला मिळत होतं. त्यातच वाऱ्यामुळं पवना जलाशयाचे पाणी देखील स्मितहास्य करत होतं. आम्ही या इतिहासाच्या साक्षीदार तुंगवरून नैसर्गिक आविष्कार पाहत होतो.
शिवराष्ट्र हायकर्स दरवर्षी तसं ट्रेक आयोजन करतं आणि त्या दृष्टीने आपण तुंग तिकोना हा एका दिवसामध्ये आपण तो सर केलेला आहे. आणि ही महत्त्वाची बाब आहे, कारण असं की एकाच दिवशी एकच किल्ले आपण आयोजित करत असतो, पण यावेळेला मात्र आपण एकाच दिवशी दोन किल्ले आपण सर केलेले आहेत आणि अतिशय अवघड असे किल्ले हे आहेत. पण एक चिकाटी होती, आत्मविश्वास होता, आपण वरती जाऊ शकतो विथ आपली टीम घेऊन, आणि आपण तो सर केला. खूप मजा आली आणि ऑसम एक्सपिरियन्स हा होता ह्याच्यामध्ये.
कधी कधी नकळत अचानक ट्रेक केला जातो आणि तो यशस्वी झाला तर मिळणारं समाधान आणि आनंद मोलाचा असतो.
सह्याद्रीतल्या या आडवाटेवरच्या दुर्गाची कल्पनेलाही ठेंगणं करणारी उंची, रखरखत्या उन्हात तापलेला कातळ खडक, निसरडे रस्ते अशा अडचणी चक्क पायदळी तुडवत आम्ही परतीच्या वाटेला लागलो. आणि आकाशाला गवसणी घालणारी ही मोहीम तर आम्ही फत्ते केलीच.
मोहीम फत्ते.